प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला नगरपालिका निवडणुकीचे वातावरण आता चांगलेच तापले आहे. यामुळे सर्व पक्षांनी शहरातील चप्पा चप्पा अक्षरशः पिंजून काढलाय. हळूहळू प्रचार आता अंतिम टप्प्याकडे पोहोचत असल्याने प्रचाराचा धुराळा उडाला असून प्रचार फेरी झटू लागल्या आहेत. मतदारांच्या भेटीवर उमेदवार भर देत असून प्रभाग क्रमांक चार मधील शिंदे सेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आघाडीचे उमेदवार अन्सारी शमीम बानो, मोहम्मद इक्बाल यांनी देखील प्रभागात प्रचारात बऱ्यापैकी आघाडी घेतली आहे. शिंदे सेनेच्या उमेदवार या शमीम बानो अन्सारी या शिक्षित आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापिका असून आपल्याला मतदारांच्या प्रभागातून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत असल्याने आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी प्रसारमाध्यमांकडे बोलताना व्यक्त केलाय. आता प्रभागातील निवडणूक चुरशीची बनल्याने आता या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.